लोकसभा निवडणुका संपण्याआधीच nagpurमध्ये भाजप आणि अजित पवार गटामध्ये वाद सुरू झालाय. वाठोडा परिसरात कार्यकर्त्यांच्या अतिक्रमण विरोधात झालेल्या कारवाईचा राग हा भाजप आमदार कृष्णा खोपडे यांनी हनुमान मंदिर आणि बौद्ध विहारावर काढल्याचा आरोप अजित पवार गटाच्या आभा पांडे यांनी केलाय. खोपडे यांनी पांडेंचे आरोप फेटाळून लावले, तर भाजप नेत्यांना अवमानकारक बोलू नये असा सल्लाही भाजप पदाधिकाऱ्यांनी आभा पांडे यांना दिलाय. त्यामुळे nagpuraतील भाजप आणि अजित पवार गटातील हा वाद भविष्यामध्ये महायुतीसाठी डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे.
आरोप हे निराधार आहेत, आरोप हे चुकीचे आरोप केलेले आहेत, राजनीतिक पोळी शेकण्यासाठी केलेले आहेत. तुम्हाला जे करायचं आहे आदर आणि मान राखून आपण केला पाहिजे, सर्व नेत्यांचा सन्मान केला पाहिजे. आपण जर आदर ठेवून बाजूला ठेवून जर अशा अवाच्य भाषेत जर बोलत असाल तर भारतीय जनता पक्ष आमच्या नेत्यांचा अपमान सहन करणार नाही.